नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आजपासून स्पर्धा शेतकऱ्याचा शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आता दोन तीन दिवस म्हणजे एकोणतीस एप्रिल तीस एप्रिल आणि एक आणि दोन मे पर्यंत राज्यात थोडी उष्णतेची लाट येणार आहे म्हणून हे अंदाज येतात चौवेचाळीस पंचेचाळीस अंशापर्यंत राज्यातला पारा जाणार आहे म्हणून हे अंदाज येतात पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याचा कांदा काढणे चालू आहे म्हणून त्यांना सांगू इच्छितो तुम्ही काय करा मेच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे मेच्या पहिल्या आठवड्यात अवकाळी पाऊस येणार आहे म्हणजे सर्व दूर नाही पडणार तुळक ठिकाणी पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमच्या कांद्याची काळजी घ्या कारण की मेच्या पहिल्या आठवड्यात राज्यामध्ये अवकाळी पावसाचं संकट असणार आहे म्हणून ही अंदाज लक्षायचा काय झालं की राज्य सांगायचं झालं तर मेच्या पहिल्या आठवड्यात काय होणार आहे गुजरात म्हणजे गुजरात इकडं मध्य प्रदेश इकडं छत्तीसगड इकडं कर्नाटक तेलंगणा आणि इकडं आंध्र प्रदेश या भागामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात पाऊस पडणार आहे त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये सीमालगत म्हणजे सीमालगत म्हणजे गुजरातच्या बाजूला उत्तर महाराष्ट्रात नंदुरबार धुळे त्यामध्ये मेच्या पहिल्या आठवड्यात तिकडे तुरळक अवकाळी पावसाची शक्यता आहे वारं पाऊस असणार म्हणून त्यांनी लक्षात द्यायचं आहे त्याच्यानंतर जळगाव जिल्हा मध्य प्रदेशकर पाऊस पडणार पडणार आहे त्याच्यामुळं मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळं जळगाव जिल्हा जळगाव जामोद बुलढाणा जिल्हा अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर या गावभागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून मेच्या पहिल्या आठवड्यात ही अंदाज लक्षात यायचा आहे त्याच्यानंतर तेलंगणात देखील अवकाळी पाऊस पडणार आहे मेच्या पहिल्या आठवड्यात त्याच्यामुळं तेलंगणाच्या सीमालगत नांदेड धर्माबाद त्याच्यानंतर नायगाव नायगाव नरसी ह्या भागामध्ये त्याच्यानंतर देगलूर सगरोळे ह्या भागामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे म्हणून त्याने देखील लक्ष द्यायचं आहे त्याच्यानंतर कर्नाटक भागामध्ये अवकाळी पाऊस असण्यामुळे त्याच्यामुळं सातारा सांगली सोलापूर धाराशिव त्याच्यानंतर लातूर जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा हिंगोली जिल्हा या भागामध्ये अवकाळीचं म्हणजे संकट असणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचं त्याच्यानंतर कोकणपट्टीमध्ये दे देखील मेच्या पहिल्या टाळ्यात अवकाळी पाऊस असणार आहे त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी अवकाळी येणार आहे आणि योगागण पश्चिम महाराष्ट्रातलेच कांदे काढण्यात आले म्हणून त्यांनी काय करायचं दोन तारखेपर्यंत तुम्ही कांदे काढाने झाकून ठेवा कारण की तीन चारच्या नंतर राज्याचं वातावरण खराबच होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अवकाळी पाऊस राज्यातला सर्व शेतकऱ्याला सांगतो की सर्व दूर नसतो पण शेतकरी काय करतात आव सर्वांना वाटतं की सगळीकडे म्हणून हे पहिल्यांदा लक्षात घेणं जरुरी आहे तर हे मान्सूनपूर्व पाऊस असणार आहे म्हणून हे लक्षात येतं आणि हा मान्सून यावर्षी तर सर्व शेतकऱ्याला एक परत हे अत्यातून अंदाज देणार आहे यावर्षी खूप चांगला पाऊस पडणार आहे म्हणजे समाधान कार्यकर असणार आहे जसा दोन हजार चोवीसला पाऊस पडला तसाच यावर्षी पंचवीसला देखील पाऊस पडणार आहे म्हणून हे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आता या मेमध्ये म्हणजे अवकाळी पाऊस म्हणजे मान्सून मान्सूनपूर्व पाऊस आला बऱ्याच ठिकाणी सुरुवात होणार आहे म्हणून शेतकऱ्याला ज्या म्हणजे सातारा सांगली कोल्हापूर भागातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुमच्याकडे ऊसाला पाणी लागल म्हणजे ऊसाचं पाणी वाचाल तसं तुमच्याकडे देखील असा पाऊस पडतच राहणार आहे म्हणजे या मेमध्ये म्हणून हे लक्षात घ्यायचं आहे